श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवस आधी आषाढ अमावस्या असते, जिला आपण दिव्यांची अवस, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या किंवा मग गटारी अशा नावाने देखील ओळखतो. या दिवशी काय काय करायचं असतं, काय नाही, पूजेची सुबक मांडणी, घरामधील काही उपाय, तर ह्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. SHUBHJAL CREATION या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे व्यवस्थित असे घासून पुसून स्वच्छ केले जातात. अगदी अडगळीत जरी काही दिवे ठेवून दिलेले असतील तर ते देखील व्यवस्थित असे स्वच्छ केले जातात, कारण याच दिवशी आपण सर्व दिव्यांचं पूजन करतो आणि या दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकेचे दिवे बनवायला लागतात. तर त्यासाठी मी इथे कणकेचे दिवे बनवून घेते. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कणकेचे दिवे बनवत असताना त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. थोडीशी हळद टाकली तर चालते, पण मीठ बिलकुल वापरायचं नसतं. काही ठिकाणी हे दिवे गोड देखील बनवले जातात, म्हणजे गुळाचं पाणी वापरून दिवे बनवले जातात आणि दुसऱ्या दिवशी हे दिवे प्रसाद म्हणून खाल्ले जातात. पण मी इथे साधेच दिवे बनवले होते. दिवे बनवत असताना पाच, सात किंवा नऊ अशा क्रमाने बनवायचे. कणकेचे दिवे बनवण्यामागचं एक दुसरं देखील कारण आहे. भरपूर ठिकाणी तुम्ही मंदिरामध्ये देखील बघितलं असेल की तिथे कणकेचे दिवे असतात. तर इच्छा प्राप्तीसाठी देखील कणकेचे दिवे हे बनवले जातात. तर तुम्ही इथे एकमुखी किंवा चारमुखी दिवा बनवू शकता. तर मी एकमुखी दिवा बनवला होता. मुलांना ओवाळण्यासाठी देखील कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जेवढी काही लहान मोठी मुलं असतील तर प्रत्येकाच्या नावाचा एक एक दिवा तुम्ही बनवून घ्यायचा आहे. मग मुलगा असला तर त्याच्या नावाचा एक आणि मुलगी असली तर तिच्या नावाचा देखील दिवा बनवायचा आहे. तर ज्यांना कुणाला सकाळी दीपपूजन करायला जमलं नसेल तर ते संध्याकाळी देखील करू शकता आणि ज्यांनी कुणी सकाळी दीपपूजन केलेलं असेल त्यांनी संध्याकाळी सुद्धा दिव्याला अक्षदा, गंध वगैरे लावून तेल वगैरे त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मी संध्याकाळीच दीपपूजन करत आहे आणि मुलांना देखील मी संध्याकाळीच ओवाळणार आहे. संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला प्रदोष काळ चालू असताना आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळे काही उपाय करायचे असतील तर ते तुम्ही सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. तर आपल्याला ज्या दिव्यांची पूजा करायची आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. मुलांना ज्या दिव्याने आपण ओवाळणार आहोत त्या दिव्यामध्ये तूप न वापरता तेल वापरायचं आहे, कारण मुलांना ओवाळण्यासाठी तेलाचाच दिवा वापरायचा असतो, तुपाचा नाही. आता इथे प्रत्येक भागातली प्रथा वेगवेगळी असू शकते. तुम्ही ज्या भागात राहत असाल त्या भागामध्ये ज्या पद्धतीने दिवे बनवायची पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आमच्या इकडे अशा पद्धतीने बनवले जातात, त्यामुळे मग मी ह्याच प्रकारे करत आहे. तर आता लगेचच दीप प्रज्वलनाची तयारी करूया. तर सुरुवातीला एखाद्या पाटावर किंवा चौरंगावरती एखादं वस्त्र अंथरून घ्यायचंय. मी देव्हाऱ्याजवळच देवाचं वस्त्र अंथरून घेतलंय. सुरुवातीला विड्याची दोन पानं ठेवून घ्यायची आहेत. इथे मी विड्याची पानं न वापरता पिंपळाची पानं वापरलेली आहे. त्याचं विशेष कारण असं की अमावस्येच्या दिवशी देवी सरस्वती ही पिंपळाच्या झाडावरती वास करते, त्यामुळे मग त्या दिवशी पिंपळाचं पान वापरणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे मी इथे दोन पिंपळाचे पानं घेतली आहे. एका पानावरती मी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून घेतली आहे आणि दुसऱ्या पानावरती मी घरातील जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, ज्याचं पूजन करायचं आहे, तो ठेवून घेतला आहे. सुरुवातीला गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आहे. त्यानंतर आपल्याला पुष्प अर्पण करायचं आहे. तर तुम्ही कोणतीही फुलं इथे वापरू शकतात. तर मी खास आजच्या पूजेसाठी फुलं घेऊन आलेली होते. तर इथे प्रसाद म्हणून मी दूध आणि साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. या ठिकाणी तुम्ही गूळ शेंगदाण्याचा किंवा मग गूळ खोबऱ्याचा, फुटाण्याचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर लगेचच दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासोबतच राहिलेले बाकीचे कणकेचे दिवे देखील प्रज्वलित करून घ्यायचे आहे, कारण आता आपण कणकेच्या दिव्याने घरातील दिव्यांना औक्षण करणार आहोत आणि मग त्यानंतर मुलांचं औक्षण आपल्याला करायचं आहे. कणकेचे दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. त्यांचं देखील पूजन करायचं आहे आणि ते पूजन झाल्यानंतर त्या कणकेच्या दिव्याने आपल्याला घरातील दिवे ओवाळायचे आहेत. मनोभावे धूप अगरबत्ती देखील ओवाळून घ्यायची आहे. यानंतर शुभम करोती देखील म्हणायची आहे आणि मग हे सर्व झाल्यानंतर आपल्या घरातील मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. आता मुलांना कसे आणि का ओवाळायचं हे सांगते. तर प्रकाश हा अंधकार दूर करून सर्व काही उजळून टाकतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे मुलांच्या आयुष्यातील संकट दूर करून त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन ऊर्जा, नवीन उमेद आणि शक्तीने त्यांचं आयुष्य झळाळून निघावं म्हणून आजच्या दिवशी त्यांना दिव्याने ओवाळायची पद्धत आहे. तसेच आजची मुलं हे उद्याचे जबाबदार नागरिक असतात, देशाचे भवितव्य घडवणार असतात. त्यामुळे त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावे म्हणून धर्मशासनाने सांगितलेला हा एक संस्कार विधी आहे. आणि मुलं हे आपल्या घरातील दिवेच असतात, त्यामुळे आजच्या दिवशी त्यांना आवर्जून ओवाळलं जातंच. तर ओवाळत असताना मुलांना पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवायचं. बसण्यासाठी काहीतरी आसन वगैरे टाकायचं. त्यानंतर संपूर्ण चेहऱ्यावरून ताट फिरल्या जाईल अशा रीतीने ताट ओवाळायचं आहे. जर तुमची मुलं तुमच्याजवळ नसतील, काही कामानिमित्त बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्हाला औक्षण करायचं आहे. तर ते औक्षण करत असताना तुम्ही ज्या ठिकाणी मुलांना ओवाळणार असता त्या ठिकाणी उभं राहायचं आणि पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही दिशांना तोंड करून ते ताट ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना ओवाळत आहात अशी भावना मनात ठेवायची आहे. त्यानंतर मग मी एक दिवा बाहेर देखील तुळशीजवळ लावून घेतला आणि आजच्याच दिवशी आपल्याला पितरांचं देखील दर्पण करायचं असतं, म्हणून एक दिवा त्यांच्या नावाने देखील लावायचा असतो, कारण आजच्याच दिवशी आपले पित्र पितृलोकातून आपल्याकडे येण्यासाठी निघालेले असतात. त्यामुळे त्यांचे देखील आभार मानायचे आहेत, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात. तर अशा पद्धतीने आम्ही दीपा अमावस्या साजरी केली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.